नागीण झाल्यास डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा. घरगुती लेप तात्पुरता आराम देतो, पण उपचारासाठी वैद्यकीय मदत आवश्यक. आजच्या काळातील घाईगडबडीच्या जीवनशैलीमध्ये शरीराला त्रास देणारे अनेक आजार आपल्याला सहजपणे भेटतात. कामाचा ताण, झोपेची कमतरता, योग्य आहाराचे अभाव, सततचे वातावरणातील बदल या सगळ्याचा परिणाम म्हणून उष्णतेशी संबंधित
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
तक्रारी वाढताना दिसतात. या तक्रारींपैकी अनेकांना परिचित असे नाव म्हणजे नागीण. लोकांच्या भाषेत प्रचलित असलेला हा शब्द खरं तर त्या जखमा आणि त्या आसपास जाणवणाऱ्या जळजळीचे प्रतिबिंब आहे. अनेकांना अचानक मानेजवळ, कमरेवर किंवा कंबरेपासून पुढे बाजूला काही जखमांसारखे पुरळ उठू लागतात. त्या पुरळांभोवती प्रखर उष्णता जाणवू लागते आणि त्या जागेवर असह्य दाह निर्माण होतो. शरीरातील वाढलेल्या उष्णतेला बाहेर पडण्यासाठी मार्ग हवा असतो आणि ती उष्णता बाहेर पडताना त्वचेवर दिसणाऱ्या खपल्या, सुजलेल्या लालसर रेषा आणि तीव्र वेदना यांना लोक नागीण म्हणू लागले. नागीण झालेल्या व्यक्तीला कळत नकळत शरीर तापमान वाढल्यासारखे जाणवते. त्वचेवर हलक्या स्पर्शानेही वेदना होतात. झोप लागत नाही, कपड्याने घर्षण झालं तरी जळजळ होते. डॉक्टरांकडे गेले की ते योग्य औषधं देतात, पण अनेक लोक प्रथम घरगुती उपाय शोधतात, कारण त्यांना तात्काळ आराम हवा असतो. अशावेळी अनेकांचे लक्ष आयुर्वेदिक ज्ञानाकडे वळते. आयुर्वेदाने शरीरातील उष्णतेचे वाढणारे प्रमाण, त्वचेवरील विकार, दाह, जळजळ याची कारणमीमांसा करून निसर्गातील काही वनस्पतींमध्ये दाह कमी करण्याची क्षमता शोधली आहे. अशाच वनस्पतींपैकी एक म्हणजे कासवाद. ग्रामीण भागात पावसाळ्यानंतर किंवा शेतांच्या बांधावर ही वनस्पती सहज आढळते. दिसायला साधी असली तरी तिच्या पानांमध्ये उष्णता कमी करण्याची, त्वचेचा दाह शांत करण्याची आणि सूज कमी करण्याची क्षमता असल्याचे लोककथांमधून आणि आयुर्वेदाच्या काही प्राचीन उल्लेखांमधून सांगितले जाते. अनेक जण तिला ओळखतात, पण तिचा उपयोग कसा करावा हे सर्वांना माहीत नसते. नागिनच्या त्रासाने त्रस्त झालेल्या व्यक्तीला जेव्हा कोणी कासवाचे नाव सांगते, तेव्हा ती वनस्पती शोधण्याची खूप उत्सुकता निर्माण होते, कारण लोकांच्या अनुभवांमधून असे ऐकायला मिळते की कासवादाच्या पानांनी दाह कमी होतो. कासवादचा वापर करताना त्याची ताजी पाने घ्यावी लागतात. साधारणपणे 15 ते 20 पाने योग्य प्रमाण मानले जातात. ती पाने हाताने कुस्करून.
अगदी पेस्टसारखी होईपर्यंत दाबून घ्यावी लागतात, कारण पानांमध्ये असलेले रस आणि त्यातील शीतल गुणधर्म बाहेर निघाले की त्याचा त्वचेवर परिणाम होतो. ही पाने कुस्करताना त्यातून निघणारा ओलसरपणा आणि हलका हिरवा रस हाताला लागतो. याच रसामध्ये त्वचेवरील दाह कमी करण्याची नैसर्गिक क्षमता असते असे मानले जाते. कासवाबरोबर दुसरा घटक वापरला जातो तो म्हणजे शेळीचे दूध. शेळीच्या दुधामध्ये शरीरासाठी लाभदायक अनेक गुणधर्म आहेत. ग्रामीण भागात आजही लहान मुलांना, कमकुवत आरोग्य असलेल्या व्यक्तींना हे दूध दिले जाते. त्वचेवरील त्रासांवर हे दूध काही लोकांना उपयोगी पडलेली उदाहरणे आहेत. नागिनच्या त्रासावर लोककथांमध्ये सांगितलेल्या उपायांमध्ये हे दूध एक शीतल आधार म्हणून वापरले जाते. कुस्करलेल्या पानांवर जर हे दूध घातले तर त्याचे गुण एकत्र मिसळून पेस्ट आणखी थंड, सौम्य आणि त्वचेवरील वेदना कमी करणारी होते असे सांगितले जाते. कासवाची हिरवी पेस्ट थोड्या शेळीच्या दुधामध्ये मिसळून 10 ते 15 मिनिटे बाजूला ठेवली की तिचा स्पर्शही थंड होतो. त्या काळात पानांतील रस दुधात मिसळतो. नंतर त्यातील अतिरिक्त द्रव वेगळा करून फक्त घट्ट पेस्टसारखा भाग घ्यायचा असतो. हाच भाग त्वचेवर लावला की लगेच गारवा जाणवू लागतो. नागीण झालेल्या व्यक्तीला त्वचेवरची आग, जळजळ, कडकपणा आणि टोचल्यासारखं होणं काही काळासाठी तरी कमी होतं. ज्या ठिकाणी लालसर फोड उठलेले असतात त्या जागी ही पेस्ट हलक्या हाताने लावायची, कारण जास्त दाब दिल्यास वेदना वाढू शकतात. घरगुती उपायांवर विश्वास ठेवणारे लोक ही पेस्ट दिवसातून एकदा लावतात आणि सलग काही दिवस वापरतात. काहींचा अनुभव असा आहे की 2च दिवसांत दाह कमी जाणवतो, तर 7 दिवसांनी जखमा कोरड्या व्हायला सुरुवात होते. ही पेस्ट थंड असल्यामुळे जखमेच्या भागाला आराम मिळतो, त्वचेमधील उष्णता कमी जाणवते आणि व्यक्तीला थोडं सहज वाटू लागतं. काही वेळा ही पेस्ट वाळल्यानंतर त्वचेवर हलका हिरवा रंग राहतो, पण तो पुढच्या स्नानात निघून जातो. नागिनच्या त्रासात मानसिक अस्वस्थता देखील असते. दुखणे, जळजळ, झोप न लागणे, कामात लक्ष न लागणे, त्या सर्वातून थोडासा आराम मिळाला तरी व्यक्तीला आशा वाटते. त्यामुळे अशा नैसर्गिक मिश्रणाचा उपयोग करताना अनेकांना मानसिक दिलासा मिळतो. शिवाय पाने आणि दूध हे दोन्ही सहज उपलब्ध असल्याने खर्चही काही होत नाही.
ज्यांना शेळीचे दूध मिळणे कठीण असते ते शेजारी, ओळखीचे लोक किंवा गावाकडून मिळणाऱ्या दुधाचा आधार घेतात. तरीही नागीण हा विषय हलक्याने घेण्यासारखा नाही, कारण काही वेळा वेदना खूप वाढू शकतात किंवा त्वचा अधिक दुखावली जाऊ शकते. म्हणून घरगुती उपचार केले तरी शरीर ऐकणं गरजेचं असतं. वेदना वाढत असतील, ताप येत असेल किंवा फोडांचे प्रमाण वाढत असेल तर डॉक्टरांकडे जाणे अनिवार्य आहे. अनेक वेळा औषधांची मदत घ्यावी लागते, कारण काही आजारांमध्ये त्वरित उपचार मिळाल्यास त्रास वाढतो. त्यामुळे कासवाद किंवा इतर कोणतेही घरगुती मिश्रण वापरले तरी ते फक्त पूरक मदत म्हणून बघायला हवे. अशा घरगुती उपायांचा उद्देश शरीराला थोडासा आराम देणे, दाह शांत करणे आणि त्वचेला गारवा मिळवून देणे एवढाच असतो. ग्रामीण भागात गावातील लोकांच्या अनुभवातून ही परंपरा पुढे आली आहे. आधुनिक जीवनात या उपायांचा उपयोग किती होईल हे प्रत्येकाच्या शरीरप्रकृतीवर अवलंबून आहे. मात्र नैसर्गिक घटक वापरण्यामुळे हानीची शक्यता कमी असते, जोपर्यंत त्वचेला खाज, लालसरपणा किंवा ॲलर्जी होत नाही तोपर्यंत. काही जणांना वनस्पतीची ॲलर्जी असू शकते, म्हणून प्रथम थोड्याशा भागावर लावून पाहणे अधिक योग्य. शरीराला आराम मिळाल्यावर मनही स्थिर होतं. नागिणसारख्या त्रासात व्यक्ती चिडचिडी, बेचैन होते. त्वचेवर जखमा असल्या की सतत त्या जाणवत राहतात. घरगुती पेस्ट लावल्यानंतर थंडावा मिळतो आणि व्यक्ती थोडं रिलॅक्स होते. 7 दिवसांचा कालावधी पूर्ण झाला की जखमा कोरड्या होण्यास सुरुवात होते आणि दाहही कमी होतो. ही बदलती स्थिती पाहून व्यक्तीला दिलासा मिळतो आणि ती हळूहळू पुन्हा दैनंदिन कामांकडे वळते. अशा प्रकारे कासवाद आणि शेळीच्या दुधाचा मिश्रण हा अनेकांच्या तोंडी ऐकायला मिळणारा लोकपरंपरेतील एक घरगुती उपाय आहे. उष्णतेचा दाह शांत करण्यासाठी, त्वचेवरील जळजळ कमी करण्यासाठी आणि नागिणसारख्या त्रासात तात्पुरता दिलासा देण्यासाठी या पेस्टचा उल्लेख केला जातो. परंतु घरगुती उपाय म्हणजे पूरक मदत, उपचार नाही, हे लक्षात ठेवणे तितकेच गरजेचे आहे. शरीर गंभीर संकेत देत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे केव्हाही हितावह ठरते.